मिक्सरच्या भांड्यात टाकायचं एक दीड वाटी बेसन पीठ. मी इथं दीड वाटी घेतली आहे, तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही घ्या. त्याच्यानंतर त्यात टाकायचं चवीपुरतं मीठ. मीठ टाकलं त्याच्यानंतर टाकायचं त्याच्यामध्ये दोन चम्मच साखर आणि लिंबू सत्व टाकायचं इथं अर्धा चम्मच आणि हळद टाकायची थोडीशी आणि खायचा सोडा टाकायचा अर्ध्याचा पण अर्धा चमचा, म्हणजे सतकूर म्हणतो आपण. मिक्स करायचं आणि पाणी टाकायचं एक ग्लास आणि याला लगेच एकदा दोन वेळेस असं मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं. अशी पेस्ट झाली पाहिजे, जास्त पातळ पण नाही जास्त घट्ट पण नाही. आणि लगेच एका भांड्याला कोणत्या पण तुमचा डब्बा असेल कुकरला लावायचा तो किंवा केकचा असेल घरात तर त्याला तेल लावून घ्यायचं, साईडला करायचं. लगेच एक पातेलं काही पण घ्यायचं, त्याच्यात हे बॅटर टाकायचं आपण जे मिक्सरमध्ये फिरवलंय आणि ते ओतून द्यायचं. त्याच्यात दोन चमचे तेल टाकायचं, चांगलं मिक्स करायचं. ते मिक्स झालं का लगेच इनोचं एक पॅकेट टाकायचं, इनो पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि लगेच ते भांडं घ्यायचं तेल लावलेलं, त्याच्यात हे बॅटर सगळं ओतून द्यायचं. आणि लगेच इथं कढाई ठेवलेली आहे तोपर्यंत कढाई ठेवून द्यायची, म्हणजे गॅसवर पाणी टाकून उकळायला. त्याच्यातून वाफ निघायला लागली की हे भांडं द्यायचं त्याच्यात ठेवून पंधरा मिनिटासाठी बघायचंच नाही त्याच्याकडं. पंधरा मिनिटांनी काढून घ्यायचं, थंड करून घ्यायचं आणि मग असे कापून घ्यायचे काप ढोकळ्यासारखे. तुम्हाला जेवढे पाहिजेत मोठाले तेवढे कापून घ्यायचे मस्तपैकी. हे कापायचं झालं का लगेच तडक्यासाठी गॅसवर एक पॅन ठेवायचा. पॅनमध्ये लगेच टाकायचं तेल. तेल असं कडकडीत गरम झालं का त्याच्यात लागेल तेवढी मोहरी टाकायची. मोहरी जरा जास्त टाकायची बरं का, म्हणजे छान दिसतो ढोकळा. आणि मिरच्या अशा उभ्या उभ्या कापून घ्यायच्या, त्या त्याच्यात द्यायच्या टाकून. कढीपत्त्याचे पानं घ्यायचे बरेच, ते द्यायचे त्याच्यात टाकून. थोडं एखादी मिनटं परतिलं का पाणी थोडं टाकायचं अर्धा ग्लास, त्याच्यात टाकायची परत दोन चमचे साखर. हे पाणी जरा गोडच असतं आणि उकळून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं, नॉर्मल थंड, जास्त पण थंड नाही करायचं. आणि लगेच कापलेल्या ढोकळ्यावर असं द्यायचं टाकून. तुम्हाला लागेल तेवढं पाणी टाका बरं का, जास्त पण छान लागतं, कोणाकोणाला कमी आवडतं, तुमच्या हिशोबाने टाका. आणि मग काय झालं ना आपला ढोकळा रेडी. एकदम सिंपल आहे. ज्या वाटानं ढोकळा खायचा, काय पाकिट वगैरे आणायचं नाही बाहेरून ढोकळ्याचं. बरेच लोक म्हणतात आम्हाला येत नाही, कसं काय येत नाही, असा करून बघा नक्कीच येणार तुम्हाला, खूप सोपं आहे. आणि इतका स्पॉन्जी झाला ना हा ढोकळा, तुम्हाला दिसत असेल बरं का, माझ्या फोनची काय म्हणजे क्वालिटी एवढी छान नाही त्याच्यामुळे असं दिसत असेल, पण एवढा सुंदर झाला तो, खूप सुंदर. असा खाताना असा म्हणजे तोंडाला लागत सुद्धा नाही, इतका मस्त ढोकळा झाला. तुम्ही हा ढोकळा नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की कळवा.